दिल्लीमध्ये आज इंडिया आघाडीची बैठक होणार आहे. या बैठकीला उद्धव ठाकरे उपस्थित राहतील. सकाळी 10 वाजता उद्धव ठाकरे पत्रकार परिषद सुद्धा घेणार आहेत. संजय राऊत यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद होणार आहे. रात्री राहुल गांधी यांनी स्नेहभोजनाचं आयोजन केलेलं आहे, तर त्या स्नेहभोजनाला सुद्धा उद्धव ठाकरे उपस्थित राहणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या दिल्ली दौऱ्याचा आजचा दुसरा दिवस आहे. उद्धव ठाकरेंसोबत आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे सुद्धा दिल्लीमध्ये आहेत. काल दिल्लीमध्ये त्यांचं स्वागत करण्यात आलं. उद्धव ठाकरे यांनी सहकुटुंब sharad pawar यांची काल भेट घेतलेली आहे. आज इंडिया आघाडीची बैठक होणार आहे, त्या बैठकीला उद्धव ठाकरे उपस्थित राहतील. तसंच 10 वाजता उद्धव ठाकरे पत्रकार परिषद घेणार आहे. या पत्रकार परिषदेतून कोणते महत्त्वाचे मुद्दे उद्धव ठाकरे सर्वांसमोर मांडतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तर उद्धव ठाकरे यांच्या या दौऱ्यावर नजर टाकूयात ग्राफिक्समधून. तर दुसरा दिवस 7 ऑगस्ट सकाळी 10 वाजता संजय राऊतांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद होणार आहे. सकाळी 11 वाजता संसदेतील पक्ष कार्यालयाला उद्धव ठाकरे भेट देतील. सकाळी 11:30 वाजता संसदेमध्ये नेत्यांच्या भेटीगाठी होतील. तर दुपारी काही राजकीय भेटीगाठी सुद्धा होणार आहेत. तर संध्याकाळी 7 वाजता राहुल गांधींनी आयोजित केलेल्या डिनर आणि इंडियाच्या बैठकीला उद्धव ठाकरे उपस्थित राहतील. तर उद्या 8 ऑगस्टला दुपारी उद्धव ठाकरे मुंबईच्या दिशेनं रवाना होतील.
Zee 24 Taas.